महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांसाठी मनसेनं स्वबळावर लढण्याची तयारी दाखवलेली आहे. आपण कोणाकडे जागा मागणार नसल्याची भूमिका Raj Thackeray यांनी व्यक्त केली. Sanjay Nirupam यांनी राज यांच्यावर टीका केली. प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या भूमिका बदलत असतात असं म्हणत त्यांनी यावर टीका केली आहे.
की ज्या ज्या जो जो मतदारसंघ आहे, ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्हाला उत्तम प्रकारचं मतदान पूर्वी झालेलं आहे, आताही झालेलं आहे, त्या त्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडणुकीला आमची लोक सामोरे जातील आणि त्याच्यावरती अनालिसिस होणार आहे. किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघ निहाय आमच्या काही टीम्स आता जाणार आहेत आणि त्या टीम्स जाऊन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून त्या ठिकाणचा सगळा आलेख, आराखडा, आढावा पक्षप्रमुखांना सादर करतील आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
प्रत्येक निवडणुकीत ते स्वतःची जो भूमिका आहे ते बदलतात, पुढे पण बदलू शकतात, याच्या पुढे पण बदलू शकतात. त्यांचा पक्ष आहे, ते नेते आहेत, ते निर्णय घेऊ शकतात. आता आम्ही काय करू?